मतदाता म्हणून तुम्ही आपला उमेदवार कसा निवडाल, कशा दृष्टिकोनातून पाहाल?
मी एवढंच सांगू इच्छितो की मी एक साधारण कुटुंबातून आलेला आहे आणि जो आता आमचा महायुतीचा जो उमेदवार आहे रामभाऊ सातपुते, ती देखील एका ऊसतोड कामगाराचा मुलगा, एका कळवळ्या, एका गरिबीतून आलेल्या जनतेची जाणीव फक्त एका गरिबालाच माहीत असते. ते आम्ही या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांना गरीब जनतेतून आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
विरोधी पक्षाची प्रतिक्रिया आहे की राम सातपुते आपल्या सोलापूर तालुक्याचे नाही आहेत.
राम
सोलापूरचे जे दुःख आहे ते राम सातपुते यांना माहिती नाही आहे. त्यांनी कसं काम करू शकतील सोलापूरचं?
राम सातपुते हे आपल्या जिल्ह्यातील नाहीत हे त्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे. तुमचे वडील तर आताचे जे उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे यांचे वडील देखील परांडा तालुक्यातील म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील आहेत, ते देखील उपरेच आहेत. तर देखील तुम्हाला गृहमंत्री केले, ऊर्जामंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, राज्यपाल केलं, या सोलापूरच्या जनतेनं केलं. आणि कसं आहे माहिती का, एका सुवासिनीची ओटी भरल्यानंतर ती ओटी सुवासिनी टाकून देत नाही, तसं आम्हाला या जनतेनं आम्हाला या जनतेच्या ओटीमध्ये या राम सातपुते टाकला तर आम्हाला ती ओटी टाकायचं नाही, आम्हाला ती ओटी चांगली बांधून आज आम्हाला संसदेमध्ये राम सातपुते यांना आम्हाला पाठवायचं.
राम सातपुतेकडून तुम्हाला अपेक्षा काय?
राम सातपुतेकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. जे शिंदे साहेबांनी 40 वर्षे राजकारण केलं, रोजगार सगळा हाणून लावला, स्वतःच्या स्वार्थासाठी सोलापूर जिल्ह्याचं वाटोळ करून टाकलं. आज आमचे लोक कुठं मुंबईला, कुठं पुण्याला, कुठं सांगलीला, इकडं इकडं तिकडे भटकंती करतायत. आणि आता हेच लोक विचारतात की 10 वर्षामध्ये मोदीने काय केलं. अरे तुझ्या बापाने 40 वर्ष काय केलं? तुम्हाला अधिकार नाही आहे ह्या उमेदवाराला विचारायचा. भाजपच्या उमेदवाराला तुम्हाला अधिकार नाही विचारायचा. तुझ्या पप्पांना विचार, तुझ्या पप्पाने 40 वर्ष काय केलं.
काँग्रेसच्या काळामध्ये सोलापूरचं वाटोळ काय झालं?
सोलापूरचं वाटोळं बघा की ज्या सोलापूरचा सोन्याचा धूर निघत होता, ज्या सोलापूरमध्ये सूत मिल असू द्या, चादर मिल असू द्या, सगळ्यात चांगला जोमान चालत होत्या. एका टायमाला कवठे गावातून 300 सायकल रात्रपाळीला चालत होत्या. मी कवठे गावचा रहिवासी आहे. आज ती परिस्थिती आमच्यावर आली आहे. रोज सेंटरिंग आणि प्लंबरशिवाय धंदा नाही आमच्याकडे. गाव शेजारी सोलापूर असल्यामुळं कुठं ना कुठं काम रोजगार लागतोय. तीच कामं ह्या शिंदे साहेबांनी केलं. आज रोजगाराची भटकंतीमुळं आज सोलापूर जिल्ह्याचं वाटून झालं आहे. त्याच्या मागून लातूर जिल्हा सुधारला, उस्मानाबाद जिल्ह्यामधून फोडून लातूर जिल्हा केला, ती सुधारला. पण सोलापूर जिल्ह्याचा गृहमंत्री 2 नंबरचं पद शिंदे साहेबांनी दिलं असताना देखील सोलापूरला फक्त काय आणलं, बरूरला BSFचं कॅम्प आणलं. जाऊन बघा BSFचं कॅम्प. आणि ऊर्जा मंत्री झाल्यानंतर NTPC आणली. 80% बिहारी, 20% महाराष्ट्रीयन लोक आहेत. काय उपयोग आहे? 8 तास देखील वीज मिळत नाही आहे. NTPC आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, 8 तास वीज मिळत नाही शेतकऱ्याला. आणि मी काय आणलं, NTPC आणली. काय उपयोग आहे NTPCचा आपल्याला?
NTPCचा किती फायदा झाला सोलापूर?
NTPCचा काहीच फायदा नाही, आपल्या महाराष्ट्राला काहीच फायदा नाही. तो आहे गोवा, कर्नाटक, ओरिसा ह्या 4-5 राज्यांना जे आहे ते आपल्या जिल्ह्याला त्याच्या एकही फक्त जे आजूबाजूच्या लोकांच्या शेती गेले आहेत त्या शेतकऱ्यांची कामगार जे मुलं आहेत तेवढीच कामात लागले, ते बी टेम्पररी आहेत. खाजगी कंपनीच्या हिशोबानं ते कामगार आहेत, कायम कुणीही नाही.